हे देवाभाऊचं सरकार आहे, तर शेतकऱ्यांना देवासारखं पाहावं अशी विनंती. विधानसभेचे माजी आमदार आदरणीय पृथ्वीराजजी साठे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने शासनाला विनंती करण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे की या भागामध्ये एक जून ते वीस जूनपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांच्या पेरण्या संपन्न झालेल्या होत्या किंवा संपलेल्या होत्या आणि एवढा उत्साहात झालेली पेरणी आज प्रत्येक गावामध्ये, शेतामध्ये पूर्ण निरुत्साह पसरलेला आहे आणि दु-, दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावर येऊन पडलेलं आहे. खरं तर हा प्रश्न कोण सत्तेत आहे, कोण विरोधात आहे याच्यापेक्षा हा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे आणि म्हणून आम्ही काही सरकारच्या विरोधात ही भूमिका किंवा सरकारला जाणून बुजून, अ, जनतेच्या समोर आणण्यासाठीचा हा विषय नाही, तर शेतकरी ज्यावेळेस अडचणीत असतो त्यावेळेस सगळं राज्य अडचणीत असतंय आणि म्हणून शेतकऱ्याच्या प्रश्नावर सगळ्याच पक्षांनी ठोस भूमिका घेऊन आज सरसकट पंचनामे झाले पाहिजेत आणि पुन्हा शेतकऱ्यांना पेरण्यासाठी, दुबार पेरणीसाठी शासनानं सर्व खर्च, खतापासून बियाण्यापर्यंत सर्व खर्च शासनानं शेतकऱ्यांना दिला पाहिजे आणि तातडीनं पंचनामे होऊन या नुकसान भरपाईची दखल सर्वच पक्षांनी आणि सत्ताधाऱ्यांनी सुद्धा घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून पृथ्वीराज साठे साहेबांचं आम्ही कौतुक करतो की कोणाचंही या विषयाकडे लक्ष नसताना साहेबांनी आज हे निवेदन शासन दरबारी देण्याची जी भूमिका घेतली त्याबद्दल त्यांचं कौतुक आणि पक्षाच्या वतीनं सरकारला हीच विनंती आहे की शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहा आणि आज तुमची ही वेळ आलेली आहे की हे देवाभाऊचं सरकार आहे तर शेतकऱ्यांना देवासारखं पाहावं अशी विनंती.